मित्रांनो, तुम्हाला 12वीनंतर डिप्लोमा इन एज्युकेशनला ॲडमिशन घ्यायची असेल 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये, तर राज्यामध्ये यासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी जे काही ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे व यासाठी लागणारे कागदपत्रे आणि याचे जे काही वेळापत्रक आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील ज्यांना ॲडमिशन घ्यायची आहे त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इम्पॉर्टंट डेट्स आहेत जे काही महत्त्वाचे आहेत ॲडमिशन प्रोसेससाठी. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते 26 मेपासून सुरू झालेले आहेत. 10 जूनपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतर दुसरा आहे व्हेरिफिकेशन जे आहे ते 26 मे ते 11 जून या कालावधीमध्ये होणार आहे, करून तुम्हाला घ्यायचं आहे डॉक्युमेंट. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 16 जून 2025. त्यानंतर ऑब्जेक्शन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट काही असेल तर 16 जून 2025. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट 18 जून 2025. Admission list first round 19 June 2025. Admission in college 19 जून ते 23 जून. त्यानंतर कॉलेज प्रिफरन्स फॉर सेकंड राऊंडसाठी 24 जून आणि सेकंड राऊंड ॲडमिशन लिस्ट 26 जून. त्यानंतर ॲडमिशन इन कॉलेज सेकंड राऊंडमधले जे काही आहे ते 26 जून ते 30 जून 2025. त्यानंतर कॉलेज प्रिफरन्स फॉर मग तिसऱ्या राऊंडसाठी 1 जुलै 2025पासून प्रिफरन्स, त्यानंतर 3 जुलै 2025ला थर्ड राऊंड आणि मग त्यानंतर 3 जुलै ते 7 जुलैमध्ये ॲडमिशन प्रोसेस होणार आहे तिसऱ्या राऊंडची. अशा पद्धतीने हे एकंदरीत आहे. आता आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यापूर्वी काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर इथे पाहू शकता. अशा पद्धतीची PDF आहे. यामध्ये संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला PDF स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये जे काही डेट्स आहे, इम्पॉर्टंट डेट्स वगैरे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हे PDF स्वरूपात, नोटीस स्वरूपात इथे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. संपूर्ण याच्यामध्ये 8 जुलै 2025पर्यंत जी काही प्रोसेस आहे ती इथे होणार आहे. आणि इतर काही माहिती असेल इन्फॉर्मेशन ब्राउचर स्वरूपात तर ते सुद्धा तुम्हाला इथूनच पाहता येणार आहे. अशा पद्धतीचे विविध काही अशा PDFs असतील इम्पॉर्टन्स, जसं की जे काही ॲडमिशन शेड्यूल असेल, दुसऱ्या PDF असतील काही, किंवा मग रेग्युलर ॲडमिशन प्रोसेस संदर्भ कशा पद्धतीची प्रोसेस होते तर ते पाहायचं असेल तर इथे पाहू शकता. Student registration, form filling, payment, application submission, त्यानंतर ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेरिट लिस्ट आणि कॉलेज ॲडमिशन अशा पद्धतीची प्रोसेस राबवली जाते. तसेच जे आहे ते आता जी काही मॅनेजमेंट ॲडमिशन प्रोसेस कशा पद्धतीने होते ते या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. तर आता हे महत्त्वाचे जे काही PDFs आहेत आपण आता पाहिले आहे. फी स्ट्रक्चर जर पाहिलं तर ऑनलाईन फी 200 रुपये आहे जनरल कॅटेगरीसाठी, रिझर्वेशनसाठी 100 रुपये पेमेंट राहणार आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये इथे तुम्ही ईमेल ID आणि कॉन्टॅक्ट नंबर पाहू शकता. आता आपल्याला कॉलेज सर्च करायचे आहे, फाइंड कॉलेजवरती क्लिक करायचं आहे, डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तालुका सिलेक्ट करून तुमच्या कॉलेज तुमच्या एरियामध्ये गव्हर्नमेंट ॲडेड जे आहे ते प्रायव्हेट ॲडेड किंवा अनॲडेडचे कोणते कॉलेज आहे ते तुम्ही इथून सर्च करून पाहू शकता आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरताना हे कॉलेज जे आहेत तुम्हाला टाकता येणार आहेत आजूबाजूचे. तर अशा पद्धतीने ही बेसिक माहिती झाली. आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, वरतीसुद्धा रजिस्टरचा ऑप्शन आहे आणि खालीसुद्धा आहे. तर इथे रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर user name, email ID, mobile number, password टाकून रजिस्टर करायचं आहे. त्यासाठी इन्स्ट्रक्शन खाली दिलेले आहेत. होणार आहे. तर आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. युजर नेम, एक युजर नेम तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्हाला युनिक युजर नेम ठेवायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुमचं नाव @123 अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड टाकू शकता. युजर नेममध्ये तुमचं नाव किंवा तुमचा आधार नंबर किंवा ईमेल ID वगैरे युनिक तुम्हाला ठेवायचा आहे. 8 कॅरेक्टरचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर इथे सर्व माहिती टाकल्यानंतर रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर ईमेल ID आणि मोबाईलवरती OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा लॉग इन करायचं आहे युजर नेम आणि पासवर्ड टाकून. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता सिलेक्ट मीडियम सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल 24-25साठीचा. जे काही सिलेक्ट मीडियम आहे, मीडियम सिलेक्ट करायचा आहे. कोणत्या मीडियममधून तुम्हाला डिप्लोमा करायचा आहे. मीडियम सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लायवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लाय केल्यानंतर आता एकूण 7 स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. सुरुवातीला आता तुम्हाला पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला इथे राईट साईडला काही इन्स्ट्रक्शन आहे, ते इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला जे काही नाव टाकायचं आहे, त्यानंतर 10वीच्या 12वीच्या मार्कशीटनुसार नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे त्या फॉर्मॅटमध्ये. तर सुरुवातीला आडनाव, पहिलं नाव आणि मधलं नाव अशा पद्धतीने, त्यानंतर mother's name, gender, date of birth टाकायची आहे, marital status, mother tongue, minority, religion ते तुम्हाला टाकायचं आहे. मायनॉरिटीमध्ये असाल तर मायनॉरिटी जे काही रिलिजन आहे ते सिलेक्ट करा, जर नसेल मायनॉरिटीमध्ये तर नॉन मायनॉरिटी सिलेक्ट करा. कास्टमध्ये जे काही तुमची कास्ट असेल ते कास्ट तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. कास्ट कॅटेगरी याच्यामध्ये OBC, VJNT, SBC, EWS, general जे काय असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा आता इथे जे काही ॲड्रेस आहे तुम्हाला ॲड्रेस, रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे, संपूर्ण लँडमार्क वगैरे, फुल ॲड्रेस, डिस्ट्रिक्ट, तालुका, संपूर्ण माहिती आणि पिनकोड एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पर्सनल माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर कंटिन्यू केल्यानंतर नेक्स्ट स्टेपवरती तुम्ही याल. नेक्स्ट स्टेपवरती आल्यानंतर तुम्हाला आता दुसऱ्या स्टेपवरती आलेले आहात. दुसऱ्या स्टेपवरती आल्यानंतर तुम्हाला इथे आता जे काही 12वीची माहिती भरायची आहे. सुरुवातीला 12वीचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे कोणता आहे. त्यानंतर यामध्ये स्टेट बोर्ड असेल तर पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे, बाकी अदर असेल तर तुम्ही इथे पाहू शकता. YCMU आहे, other state board, ICSE, CBSE कोणता आहे ते सिलेक्ट करा. तर मी ते पहिलं ऑप्शन सिलेक्ट करतो, HSC state board. याच्यामध्ये स्टेट बोर्डमधून आपण 12वी उत्तीर्ण झालेला आहे म्हणून तुम्ही याच्यापैकी वेगळं असेल तर वेगळं टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला फॅकल्टी सिलेक्ट करायची आहे, कोणत्या फॅकल्टीमधून तुम्ही 12वी उत्तीर्ण केलेली आहे. मीडियम सिलेक्ट करा, इंग्लिश मीडियममधून केलं, मराठीमधून केलं 12वी, पासिंग इयर 12वीचं. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामधून 12वी उत्तीर्ण झाले तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर 12वीचा रोल नंबर टाकायचा आहे, 12वीला किती मार्क मिळाले होते ते टाकायचे, आउट ऑफ मार्क किती होते ते टाकायचे. त्यानंतर 10वीची माहिती भरायची आहे, 10वीचं मीडियम कोणतं होतं तुमचं. त्यानंतर 10वीचं या ठिकाणी रोल नंबर असेल, 10वीचा रोल नंबर टाकायचा आहे. तर 10वीचे मार्क किती मिळाले होते, टोटल मार्क किती होते आणि तुमचं 25 मार्क तुम्हाला ह्या जे काही मार्क मिळाले आहे याच्यामध्ये तुमचे 25 मार्क स्पोर्टचे होते का ते तुम्हाला टाकायचं आहे.
त्यानंतर तुमचं 10वीला आणि 12वीला marathi 100 मार्काचा तुमचा सब्जेक्ट होता का, ते तुम्हाला येस करायचं आहे. तर आपल्याला 100 मार्काचा marathi सब्जेक्ट होता आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाचे माहिती वाचून येस नो करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर 200 रुपये फी तुम्ही भरून इथे फॉर्म भरू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर येस करू शकता. त्यानंतर दुसरा आहे अनदर मीडियमसाठी फॉर्म भरायचा असेल ते सुद्धा तुम्ही इथे भरू शकता. तुम्हाला भरायचं असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरती तुमचं गाव जे आहे ते महाराष्ट्र किंवा कर्नाटक बॉर्डरवरती आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही दिव्यांग उमेदवार असेल 40% तर ते तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड प्रकल्पग्रस्त असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर तुमचे वडील सर्व्हिसमॅन असेल किंवा फ्रीडम फायटरचे मुलगा किंवा पाल्य असाल किंवा जे काही एज्युकेशनला हिल्ली एरियामधून तुमचं झालं असेल, जे काही स्टेट लेवल प्लेअर असेल तुम्ही स्पोर्टमधले नॅशनल लेवल प्लेअर असेल किंवा जे काही ही candidate pass intermediate drawing exam pass झाले असेल, त्यानंतर संगीत विशारद आणि अलंकार एक्झाम ऑफ गंधर्व महाविद्यालय याच्यापैकी काही माहिती असेल तर ती द्यायची आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आता तुम्हाला कॉलेज सिलेक्शन द्यायचे आहे. त्यापूर्वी एक नोटीस आहे वर, ती नोटीस तुम्ही पाहू शकता. नोटीस वाचून घ्यायची आहे आणि तुम्हाला प्रिफरन्सेस द्यायचे आहे कॉलेजसाठी पहिल्या राऊंडसाठी. तर पहिल्या राऊंडसाठी एक तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता कमीत कमी, यामध्ये जास्तीत जास्त 5 प्रेफरन्स देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचा रिजन, त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट आणि तालुका, त्यानंतर तुमच्या आजूबाजूचे तुम्हाला कॉलेज दिसतील, एवढं माहिती सिलेक्ट केल्यानंतर गव्हर्नमेंट, अनएडेड, ॲडेड ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करून कॉलेजला सिलेक्ट करायचं आहे. कॉलेज सिलेक्ट करण्यासाठी अप्लायवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट कॉलेजवरती क्लिक करायचं आहे, तुमचं कॉलेज सिलेक्टेड होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही 5 कॉलेज जास्तीत जास्त टाकू शकता. तर इथे मी पाचही कॉलेज सिलेक्ट करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही पाचही कॉलेज सिलेक्ट करू शकता. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेटचा फोटो अपलोड करायचा आहे सुरुवातीला. त्या अगोदर तुम्हाला राईट साईडला काही इन्स्ट्रक्शन आहे, ते इन्स्ट्रक्शन वाचू शकता. फोटो, सिग्नेचर अपलोड करायचे आहेत. 1 MBपर्यंत तुम्ही जे काही डॉक्युमेंट आहे ते अपलोड करू शकता. सुरुवातीला तुम्हाला आता इथे जे काही फोटो आहे ते फोटो अपलोड करायचे आहे, त्यानंतर सिग्नेचर अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर 12वीची मार्कशीट अपलोड करायची आहेत PDF फाईलमध्ये. त्यानंतर TC upload करायचे आहेत PDF फाईलमध्ये किंवा बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर 10वीची मार्कशीट अपलोड करायची आहे आणि बोर्ड सर्टिफिकेट असेल 10वीचं ते सुद्धा अपलोड करू शकता, मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचं मॅन्डेटरी आहे PDF फाईलमध्ये आणि नॉन क्रिमिनलसुद्धा मॅन्डेटरी आहे SC ST सोडून यांच्यासाठी. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट अशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तुम्ही डिलीट करायचं असेल डॉक्युमेंट डिलीट करून परत अपलोड करू शकता. सर्व डॉक्युमेंट जर बरोबर अपलोड झाले असेल, जे काही मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे ते आवश्यक आहे अपलोड करणं. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही पेमेंट्स आहे ते पेमेंट तुम्हाला करायचं आहे. त्याच्यावरती जे काही चार्ज आहे ते सुद्धा पाहू शकता. पेमेंट तुम्ही डेबिट कार्ड, UPI, net बँकिंगने करू शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर होमपेजवरती येऊन तुम्ही तुमच्या फॉर्मची जी काही प्रिंट आहे ते काढू शकता आणि पेमेंटची प्रिंटसुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो डिप्लोमा इन एज्युकेशन ज्याला आपण D.Ed म्हणतो यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म अशा पद्धतीने भरायचा होता. आता या पुढची जी काही प्रोसेस आहे ते वेळापत्रकानुसार होणार आहे. तर तुमचे कोणी मित्र असतील ज्यांना D.Edला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. काय अडचण असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.